पुण्यातलं Hinjewadi एकेकाळी शांत, सुरक्षित, IT पार्कसाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण. पण त्या दिवशी या शहराने एक असा हल्ला पाहिला ज्याने सगळ्यांना हादरवून सोडलं. एका मोठ्या बँकेच्या संचालकाचा मुलगा, एका प्रसिद्ध राजकीय कुटुंबाचा वारसदार आणि त्याच्यावर झालेले प्राणघातक हल्ले, तेही एका हॉटेलच्या आतमध्ये. पिझ्झा कटर, काटेरी चमचा आणि सिमेंटचे ब्लॉक हे ऐकून तुम्हालाही वाटेल हा चित्रपट आहे का खरंच घडला आहे, पण ही कथा खरी आहे. हिंजवडीमधील बेल बॉटम हॉटेल हल्ल्याची थरारक गोष्ट. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. शनिवारचा दिवस होता, 18 ऑक्टोबर 2025. Hinjewadi परिसरात अजिंक्य विनोदे नावाचे तरुण रोजचं काम आपलं करत होता. अजिंक्य हा नावानेच नव्हे तर ओळखीनेही मोठा होता. चिंचवड येथील जय हिंद बँकेचा संचालक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थानिक घटनेचा कार्यकर्ता आणि अजित पवारांच्या निकटवर्तीयांचा मुलगा. त्याच्याकडे वाकड भागात एक बेल बॉटम हॉटेल नावाचं रेस्टॉरंट होतं. हॉटेल चालवण्यासाठी त्याने काही जणांना भाड्याने दिलं होतं. मात्र काही महिन्यांपासून त्या भाडेकरूंनी पैसे देणे बंद केले होते. त्या दिवशी अजिंक्यने ठरवलं, आज मी स्वतः जाऊन बोलतो, आता पुरे झालं. दुपारी 3:15 वाजता अजिंक्य हॉटेलमध्ये पोहोचला. बाहेर ऊन होतं, पण आतला माहोल तणावाने भरलेला होता. तो आत गेला आणि मॅनेजर सुमित सदाशिव याला विचारलं, भाऊ, 3 महिन्याचं भाडं बाकी आहे, आज पैसे देता का? सुमितने थोडं टाळलं, म्हणाला, सर थोडा वेळ द्या, बिझनेस मंद आहे. पण अजिंक्यला माहीत होतं हे कारण मागच्या महिन्यातही दिलं होतं. वाद वाढला, आवाज चढत गेला आणि तिथे उपस्थित असलेल्या काही लोकांच्या चेहऱ्यांवर एक वेगळीच स्मित रेषा दिसू लागली. ते होते विकी पिताले, गौतम कांबळे, बंटी ठाकरे, अथर्व शिंदे आणि समाधान. हे सगळे एकाच टोळीचे आणि काहींवर तर तडीपारची कारवाई झाली होती. वाद वाढत गेला आणि पुढच्या क्षणी परिस्थिती बदलली. अरे हा आपल्याला पैसे मागतोय, दाखवतो आता कोण आहे बॉस. विकी पिताले ओरडला. त्याने टेबलावरचा पिझ्झा कटर उचलला, गौतम कांबळेने चाकू काढला आणि अथर्वने चमचा घेतला. बंटीने हातात घेतला सिमेंटचा तुकडा. त्यानंतर जे घडलं ते शब्दात सांगणं कठीण होतं. अजिंक्यावर एका मागोमाग एक वार होत होते. कधी पिझ्झा कटरने डोक्यावर, कधी चमच्याने गालावर, कधी सिमेंट ब्लॉकने पाठीवर. अजिंक्यचा शर्ट रक्ताने लाल झाला होता. तो ओरडत होता, थांबा, काय करताय तुम्ही? पण कुणी थांबलं नाही. एका क्षणी गौतम कांबळे म्हणाला, आज याला जिवंत सोडायचं नाही. त्या क्षणी सगळं थांबलं. फक्त आवाज होता, श्वासाचा, रक्ताचा आणि भीतीचा. जवळच्या टेबलावर बसलेल्या दोन ग्राहकांनी आवाज ऐकला. ते ताबडतोब धावत गेले आणि पोलिसांना फोन केला. हॉटेल बेल बॉटम मध्ये कोणावर तरी हल्ला झाला. तेवढ्यात काही कर्मचारी आणि नागरिकांनी आरोपींना थांबवायचा प्रयत्न केला, पण आरोपी पळून गेले होते. अजिंक्य जमिनीवर कोसळला होता. डोकं फुटलेलं, हातावर चिरे आणि चेहऱ्यावर रक्ताचे ठसे उमटलेले होते. तात्काळ त्याला जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी सांगितलं, सुदैवाने जीव वाचला आहे.
Hinjewadi पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. IPC कलम 109, 189, 191 आणि हत्या प्रयत्नांसारख्या गंभीर गुन्ह्याखाली केस दाखल झाली. पोलीस निरीक्षकांनी सांगितलं, हा फक्त भाड्याचा वाद नाही, आरोपी हे सराईत गुन्हेगार आहेत. काहींवर आधी तडीपारची कारवाई झाली होती. पोलिसांनी परिसरातील CCTV footage तपासले. हॉटेलच्या आतला व्हिडिओ बघून सगळ्यांना धक्का बसला, कारण हल्ला केवळ 2 मिनिटाचा होता, पण त्या 2 मिनिटात नरक निर्माण झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलिसांनी तडीपार गुंड विकी तिपाले आणि गौतम कांबळे यांना पकडलं. बंटी ठाकरे आणि अथर्व शिंदे फरार होते. तपासात समोर आले की या टोळक्याने अजिंक्यावर आधीपासून वैर ठेवलं होतं. त्यांना वाटत होतं हा मोठा घरचा मुलगा आहे, आम्हाला आदेश देत होता. अगदी छोट्या कारणांवरून त्यांनी हल्ल्याची योजना आखली होती. त्या दिवशी सकाळीच त्यांनी शस्त्र तयार ठेवली होती. हॉटेलच्या किचन मधलं सर्व काही त्यांनी हत्यार म्हणून वापरलं होतं. रुग्णालयाबाहेर अजिंक्यचे वडील धनाजी विनोद आले होते. डोळ्यात अश्रू आणि राग होता. माझा मुलगा वाचला आहे, देवाचं भाग्य आहे, पण जर असा प्रकार माझ्या मुलासोबत घडू शकतो तर सामान्य माणसाचे काय? पत्रकारांनी विचारलं, आपण अजित पवारांच्या निकटवर्तीयांपैकी आहात, मग अशा लोकांना एवढं धैर्य कसं मिळालं? ते म्हणाले, गुन्हेगार कोणाच्याही छत्राखाली नाहीत, ते फक्त गुन्ह्याखाली जगतात. यांना शिक्षा झालीच पाहिजे. या घटनेनंतर संपूर्ण पुण्यात चर्चा सुरू झाली, Hinjewadi त कोण सुरक्षित आहे? IT park जवळ दररोज हजारो युवक युवती कामासाठी जातात, पण अशा हल्ल्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं होतं. सोशल मीडियावर #PuneCrime आणि #BellBottomAttack हे हॅशटॅग ट्रेंड झाले. पोलिसांनी आरोपींचा मोबाईल लोकेशनच्या आधारे शोध माहिती हाती घेतली होती. एक एक करून सगळे आरोपी पकडले गेले होते. त्यांच्या कबुलीबाबत एक धक्कादायक खुलासे झाले. ते म्हणाले, आम्ही फक्त धडा शिकवायला गेलो, पण गोष्ट हाताबाहेर गेली. पण पोलिसांनी स्पष्ट केलं, हा फक्त धडा नाही तर जीवघेणा हल्ला होता आणि कायदा त्याची किंमत वसूल करेल. हॉटेलमधील CCTV footage, ग्राहकांचे मोबाईल व्हिडिओज आणि कर्मचाऱ्यांच्या साक्षी हे सगळं पुरावे पोलिसांकडे जमा झाले. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत होतं, अजिंक्यवर 5 ते 6 जण वार करत होते आणि बाकीचे लोक भीतीने मागे हटत होते. त्या व्हिडिओमुळे केस मजबूत झाली होती. 21 ऑक्टोबरला आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलं. पोलिसांनी कोर्टाकडे 7 दिवसाची पोलीस कोठडी मागितली. कोर्टाने ती मंजूर केली. आता त्यांच्यावर हत्या प्रयत्न, हल्ला, गुंडागिरी आणि तडीपार नियमांचे उल्लंघन या कलमाखाली तपास सुरू आहे. रुग्णालयातून अजिंक्य बाहेर आले, पण डोक्यावर त्यांच्या अजूनही पट्ट्या होत्या. त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं, मी फक्त माझं हक्काचं भाडं मागितलं, पण त्यांनी जवळजवळ माझं जीव संपवलं होतं. त्यांच्या डोळ्यात भीती नव्हती, फक्त अन्यायाविरुद्धचा आवाज होता. Hinjewadi पोलिसांनी या प्रकरणानंतर एक स्पष्ट आदेश दिला, कोणीही कितीही मोठा असू दे, कायदा सर्वांना सारखाच आहे.
पोलिसांनी त्या हॉटेल परिसरात अतिरिक्त बंदोबस्त तैनात केला. स्थानिक लोकांनीही नो क्राईम पुणे मोहीम सुरू केली. एक छोटं भाडं मागण्याचं कारण आता त्याचा परिणाम रक्ताने माखलेलं हॉटेल होत. अजिंक्य विनोद हा जिवंत राहिला, पण त्याने पाहिलेला तो क्षण तो कोणत्याही माणसासाठी आयुष्यभराचा धक्का होता. ही कथा आपल्याला एकच गोष्ट सांगते, गुन्हा कितीही मोठा असो किंवा छोटा असो, तो गुन्हा असतो आणि त्याची किंमत एक ना एक दिवस चुकवावी लागते. जर तुम्हाला वाटत असेल की अशा कथा समाजाला जागा करतात, तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. अशा घटनांवर कोणती कठोर कारवाई झाली पाहिजे. पुढच्या भागात भेटूया एका नव्या सत्य घटनेवर आधारित थरारक कथेसह. धन्यवाद.